नमस्कार, dhiraj kitchen मराठीच्या आजच्या भागामध्ये मी धीरज तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करतोय. तर आज आपण उरलेल्या पोळ्यांपासून 5 असे एक से बढ़कर एक पदार्थ बघणार आहोत. हे जे सर्व पदार्थ जे मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे, बनवायला खूप सोपे, कमी वेळेत आणि अगदी चविष्ट असे पदार्थ तयार होतात. तर नक्की ट्राय करून बघा. सायंकाळच्या वेळेसाठी एक मस्त ऑप्शन आहे. तर आज आपण काय काय बघणार आहोत, तर आज आपण उरलेल्या पोळीपासून गुळाची पोळी, पिझ्झा, पॅटीस किंवा पकोडे, phodnichi poli, मजेचा काला किंवा bertacha kala या सर्व रेसिपीज बघणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघाल, पण त्या अगोदर चला रेसिपीला सुरुवात करूया.
अशाच सोप्या आणि मस्त रेसिपीच्या अपडेटसाठी dhiraj kitchen मराठीला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.
सर्वात अगोदर गुळाची पोळी बघणार आहोत. तर गुळाची पोळी बनविण्याकरिता इथे मी एका बाउलमध्ये 2 मोठे चमचे गुळाची पावडर घेतलेली आहे. तुम्ही या जागेवर किसलेला गूळ किंवा चिरलेला गूळ वापरू शकता. त्यामध्ये मी थोडीशी वेलची पूड घातलेली आहे. त्यानंतर एक तवा गरम करून घ्यायचा, त्यावर 1 चमचा तूप पसरवून घेतलेला आहे. त्यावर तुम्हाला पोळी घालायची आहे. ज्या बाजूने आपण गूळ पसरवणार आहे ते अगोदर खालच्या साईडला ठेवायची, म्हणजे ती अगोदर भाजून घ्यायची. तोपर्यंत वरच्या बाजूला सुद्धा तूप लावून घ्यायचं. गॅसचा फ्लेम जो आहे तो तुम्हाला लो टू मीडियम ठेवायचा आहे. पोळी थोडा वेळ खरपूस भाजून झाली की बाजू जी आहे ती पलटी करून अर्ध्या भागाला आपल्याला गुळाचं जे पावडर आहे ते पसरवून घ्यायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार. तुम्ही यामध्ये भाजलेल्या तिळाचा कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालू शकता, त्यामुळे सुद्धा खूप छान चव येते. अर्ध्या पोळीवर मी गूळ जो आहे तो पसरवून घेतलेला आहे. आता पोळी जी आहे ती फोल्ड करून घ्यायची आहे आणि प्रेस करत करत तुम्हाला ही पोळी लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायची आहे. हवं असल्यास तुम्ही थोडंसं तूप परतून आणखीन घालू शकता. तर गूळ विरघळेपर्यंत आणि पोळी छान अशी क्रिस्पी खमंग होतपर्यंत तुम्हाला भाजून घ्यायची आहे. लो टू मीडियम फ्लेमवरच भाजायची, म्हणजे ती छान खरपूस भाजली जाते. तर पोळीला छान असा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे, गूळ सुद्धा विरघळलेला आहे. या स्टेजवर गॅस बंद करून ही पोळी जी आहे तुम्हाला सर्व करायची आहे. तुम्ही बघू शकता छान अशी खरपूस कुरकुरीत पोळी तयार होते. खायला इतकी चविष्ट लागते की लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत कोणीही आवडीने खातील. सायंकाळच्या भुकेसाठी एक परफेक्ट असा ऑप्शन आहे. उरलेल्या पोळीपासून पिझ्झा कसा बनवायचा ते बघणार आहोत. अगदी कमी वेळेत झटपट पिझ्झा तयार होतो. चवीला अफलातून लागतो, अगदी बाहेरच्या सारखाच पिझ्झासारखी चव येते. कमी खर्चात झटपट तयार होणारा हा पिझ्झा एकदा तरी नक्की ट्राय करून बघाल. तर इथे मी एक मोठ्या आकाराची पोळी घेतलेली आहे, त्यावर मी रेडीमेड पिझ्झा सॉस व टोमॅटो केचप घातलेला आहे. ते अगोदर पसरवून घ्यायचं आहे.
सर्व बाजूने तुम्हाला हे पोळीला लावून घ्यायचं आहे. पिझ्झा सॉस जो आहे तो बाजारात इझिली मिळतो. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या जागेवर शेजवान सॉस प्लस केचप वापरू शकता किंवा मग नुसतं केचप वापरलं तरीही चालेल. त्यानंतर टॉपिंग्स करिता इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहे ज्या उपलब्ध होत्या घरी. तर भाज्यांमध्ये कांदा आहे, मशरूम आहे, टोमॅटो आहे, ढोबळी मिरची म्हणजेच शिमला मिरची आहे आणि पनीरचे काप आहे. तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ते तुम्ही टॉपिंग्समध्ये वापरू शकता. तर इथे मी हे पिझ्झावर टॉपिंग्स घालून घेतोय. भरपूर अशा भाज्या घालायच्या म्हणजे चव छान येते. त्यानंतर यावर मी एक चीज स्लाइस घालणार आहे. तुम्हाला चीज कितपत आवडते त्यानुसार तुम्ही 2 किंवा 1 चीज स्लाइस घालू शकता. मी एकच घालणार आहे, पण तुम्हाला चीज जास्त हवं असल्यास जास्त तुम्ही यामध्ये घालू शकता. यावर तुम्ही मोझरेला चीज सुद्धा घालू शकता, जे ॲक्च्युली पिझ्झामध्ये वापरलं जातं. पण मी रिकमेंड करेल की जर चीज स्लाइस असेल तर 1 किंवा 2 घाला, त्यामुळे पिझ्झा जो आहे लवकर शिजतो आणि चीज जे आहे ते लवकर मेल्ट होतं. तर इथे मी चीजच्या स्लाइस जे आहे त्याचे तुकडे करून पोळीवर ठेवलेले आहेत. त्यानंतर यावर मी थोडंसं ओरिगॅनो आणि रेड चिली फ्लेक्स पसरवून घेतलेला आहे. तर इथे आपला हा पिझ्झा सेट करून झालेला आहे. आता आपल्याला याला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी एका पॅनवर मी 1 मोठा चमचा बटर गरम करून घेतलेला आहे. पॅन आपला हलका गरम झालेला आहे. आता यावर आपल्याला हा पिझ्झा जो आहे तो ठेवायचा आहे. गॅसचा फ्लेम तुम्हाला अगदी लो करायचा आहे. जेवढा लो करता येईल तेवढा लो करायचा. चीज मेल्ट होतपर्यंत हा पिझ्झा तुम्हाला साधारण 10 ते 12 मिनिटे अगदी लो फ्लेमवर शिजवून घ्यायचा आहे. वरतून झाकण ठेवायचं आहे म्हणजे चीज जे आहे ते लवकर मेल्ट होतं. तर इथे मी 10 ते 12 मिनिटे हा पिझ्झा छान चीज मेल्ट होतपर्यंत शिजवून घेतलेला आहे. चीज मस्तपैकी मेल्ट झालेला आहे. मी चीज कमी वापरलेला आहे, पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जास्त वापरू शकता. तर हा पौष्टिक तर आहेच, पण चवीलाही भन्नाट लागतो. एकदा तरी नक्की ट्राय करून मुलांना द्या. बाहेरचा पिझ्झा घरी बोलवायची गरज पडणार नाही. तुम्ही बघू शकता बेस जो आहे छान असा क्रिस्पी झालेला आहे, कडक झालेला आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खाऊन बघा. मी गॅरंटी घेतो तुम्हाला नक्की आवडेल. त्यानंतर आता आपण उरलेल्या पोळीपासून पॅटीस कसे बनवायचे ते बघणार आहोत किंवा पोळीचे पकोडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर इथे मी एका बाउलमध्ये 1 कप बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा ओवा, थोडंसं जिरे, पाव चमचा धनेपूड, किंचित हळद, पाव चमचा तिखट, थोडीशी कोथिंबीर आणि थोडं थोडं पाणी घालून तर आपण बटाटे वड्यासाठी जे पीठ भिजवून घेतो त्याच कन्सिस्टन्सीचं तुम्हाला भिजवून घ्यायचं आहे.
यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे मस्तपैकी भिजवून घेतलेलं आहे. तर इथे आपलं हे पीठ भिजवून तयार आहे, तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी. आता एका पॅनवर पोळी जी आहे अगोदर भाजून घ्यायची आहे, थोडीशी आपल्याला क्रिस्पी करून घ्यायची आहे, कडक करून घ्यायची आहे. तर लो फ्लेमवर मी ही पोळी जी आहे 3 ते 4 मिनिटे भाजून घेतलेली आहे. आता या पोळीवर तुम्हाला केचप पसरवून घ्यायचं आहे, टोमॅटो केचप आहे, छान चटपटीत लागतात, केचप नक्की वापरा. आणि कैचीने याचे मी काप करून घेतोय, तुम्ही हवं असल्यास हाताने सुद्धा करू शकता किंवा मग चाकूने सुद्धा कापून घेऊ शकता. कैचीने एकसारखे काप तयार होतात. तर मी ट्रायंगल म्हणजे त्रिकोणी आकाराचे काप तयार करून घेतलेले आहे, त्यामुळे ते दिसायला खूप छान दिसतात. तर इकडे आपलं हे बेसन पीठ भिजवून तयार आहे, पोळींचे तुकडे तयार आहेत. कढईमध्ये मी तिकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तेल गरम असायला हवं आणि मीडियम फ्लेमवर तुम्हाला हे पकोडे किंवा पॅटीस जे आहे छान तळून घ्यायचे आहे. हे मस्त समोस्यासारखे टम्म फुगतात जर तुम्ही फुलक्यांपासून तयार करत असाल तर, आणि जर तुम्ही तेलाच्या पोळीपासून तयार करत असाल तर छान असे क्रिस्पी कुरकुरीत होतात. सुरुवातीला तेल गरम असायला हवं आणि मग मीडियम फ्लेमवर तुम्हाला छान असे कुरकुरीत होतपर्यंत तळून काढायचे आहे. जर तुम्हाला आणखीन कुरकुरीत हवे असेल तर तुम्ही बेसनासोबत 2 चमचे तांदळाचं पीठ सुद्धा घालू शकता किंवा मग रवा सुद्धा घालू शकता. तुम्ही बघू शकता कसे टम्म फुगलेले आहेत आणि दिसायला भन्नाट दिसतात, पण खायलाही तितकेच चविष्ट लागतात. तर अशाच प्रकारे इथे मी हे सर्व पॅटीस किंवा पकोडे तयार करून घेतोय. तुम्ही बघू शकता फोडल्यावर किती मस्त आतमधून पोकळ झालेले आहे. तर इथे आपले हे छान कुरकुरीत पोळींचे पकोडे पॅटीस तयार आहे. कोणी इमॅजिन सुद्धा करणार नाही की हे पोळीपासून तयार केलेले आहे. दिसायला इतके छान दिसतात पण खायलाही तितकेच चविष्ट आहे. तर रेकमेंड करतो मी की नक्की ट्राय करून बघाल. त्यानंतर आता आपण सर्वांचा आवडता पोळींचा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर इथे मी मिक्सरच्या पॉटमध्ये 2 उरलेल्या पोळ्या असे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. मिक्सर सुरू करून बंद करायचा, सुरू करून बंद करायचा, पावडर तयार करायची नाही आहे, तुकडे असे दिसले पाहिजे. त्यानंतर एका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडेसे कढीपत्त्याचे पानं आणि एक छोटा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. याची खमंग अशी फोडणी तयार करून घ्यायची. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा. कांदा छान सॉफ्ट होतपर्यंत परतून घ्यायचा अगोदर. यामध्ये मी थोडासा हिंग घातलेला आहे आणि कांदा छान शिजतपर्यंत 4 ते 5 मिनिटे शिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये उरलेले सुके जिन्नस घालणार आहोत. त्यामध्ये 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, पाव चमचा हळद. हे एकदा परतून घ्यायचं आणि यामध्ये आता आपण जे पोळ्यांचे तुकडे तयार करून घेतलेले आहे ते घालायचे आहे. वरतून चवीनुसार मीठ आणि अगदी किंचित साखर घालायची आणि हे मिक्स करून घ्यायचं.
हे एकदा छान परतून झालं की यामध्ये 2 चमचे तुम्हाला दही घालायचं आहे. यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालून मिक्स करून घातलेलं आहे. आता हे लो फ्लेमवर तुम्हाला परतून घ्यायचं आहे. तर यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर एक वाफ आणायची आहे. एक वाफ आली की झाकण काढून घ्यायचं आहे आणि हे 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी यामध्ये तुम्हाला अर्धा वाटी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर जी आहे ती थोडी जास्तच घालायची, त्यामुळे चव खरंच खूप छान येते. तर इथे आपला हा पोळीचा चिवडा किंवा kutke किंवा poliche tukde तयार आहे. लहानपणापासून सर्वजण खात आलेले आहे, तर नक्की ट्राय करून बघाल. आता आपण सर्वात शेवटी majecha kala किंवा bertacha kala कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर या रेसिपीसाठी तर तुम्हाला गॅस सुद्धा पेटवायची गरज नाही आहे. अगदी 5 मिनिटात तयार होतो आणि खायला तितकाच चविष्ट लागतो. majecha kala बनविण्याकरिता इथे मी 2 पोळ्या त्याचे तुकडे करून घेतलेले आहे मिक्सरच्या पॉटमध्ये. त्यामध्ये 1 ते 2 लसूण पाकळ्या टाकलेल्या आहे कच्च्याच. त्यानंतर 2 ते 3 कढीपत्त्याचे पानं आहे, पाव चमचा साखर आहे. तर हे मिक्सरला फक्त 2 सेकंद फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सर सुरू करायचं आहे, बंद करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता असे तुकडे राहिले पाहिजे. कच्चा लसणाचा आणि कढीपत्त्याचा फ्लेवर खूप छान येतो. हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं. आता यामध्ये अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, 1 हिरवी मिरची त्याचे बारीक काप करून घातलेले आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, त्यानंतर अर्धा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे किंवा तुम्ही छोटा कांदा वापरू शकता, अगदी बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर 1.5 चमचा आंब्याचं लोणचं घातलेलं आहे, आंबट असं आंब्याचं लोणचं घालायचं व त्याचा थोडासा रस्सा घातलेला आहे, त्याला बेरडसुद्धा म्हटलं जातं. आणि 2 चमचे तेल घालायचं आहे, शेंगदाण्याचं तेल घालू शकता, त्यामुळे खरंच खूप छान चव येते. साठवणीतले जे लोणचं असतात त्याला छान असा रस्सा सुटतो, तर तो 1 ते 1.5 चमचा घालायचा आहे. इथे मी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे आणि हा मस्तपैकी मिक्स करून घेतलेला आहे. आणखीन आंबट हवं असल्यास तुम्ही लोणच्याचा रस्सा आणखीन घालू शकता. majecha kala किंवा bertacha kala तयार आहे. या सर्व पदार्थांचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तसेच इतर महाराष्ट्रीयन रेसिपीच्या लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे, तर तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता.
तर हे जे सर्व पदार्थ आहे एक से बढकर एक लागतात. माझे पर्सनली खूप फेवरेट आहे. बऱ्याचदा आम्ही हे घरी करतो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. कसे झाले मला कमेंट्समध्ये नक्की सांगाल. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.